नमस्कार सर्वांना, फॅशन लुक या चॅनलमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी खूप दिवसातून व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि हा आजचा आपला व्हिडिओ आहे ब्लाऊजच्या बाही डिझाईन. यामध्ये खूप सुंदर सुंदर बाहीच्या डिझाईन आहेत. कलर कॉम्बिनेशन पण खूप सुंदर आहेत. काही ठिकाणी लटकन लावलेले आहेत, काही ठिकाणी मणी आहेत. बघून तुम्ही ट्राय करू शकता. फुगा बाही आहे, नवीन आलेल्या लेटेस्ट बाही आहेत. काही ठिकाणी जाळी पण आहे लावलेली. अशा खूप सुंदर सुंदर डिझाईन आहेत. बघा एकदा ट्राय करू. आणि मी आपल्यासाठी असाच एक रोज व्हिडिओ इथून पुढे घेऊन येणार आहे, जेणेकरून तुम्हाला रोज एक नवनवीन व्हिडिओ बघायला भेटेल आणि तुम्ही अशीच डिझाईन ट्राय करू शकता. हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.